भारत देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच कुठल्या तरी एका पक्षानं हा इतिहास सांगायचं ठरवलंय आणि तो इतिहास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष अजितदादा पवार आणि राज्याचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी ठरवलं की आपल्या पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम या युवा पिढीला आपण हा महाराष्ट्राचा इतिहास सांगूयात. ह्या महाराष्ट्राचा इतिहास दैदिप्यमान असा इतिहास आहे. हे राज्य देशात प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. ते प्रथम क्रमांकावर येण्यासाठी ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे, शैक्षणिक काम केलेलं आहे, सांस्कृतिक काम केलेलं आहे, राजकीय वसा आहे या महाराष्ट्राला, या सर्वांची माहिती या तरुण पिढीला द्यावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक मेला महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, तो आपण साजरा करणार आहोत. म्हणून एक, दोन, तीन आणि चार असे सलग चार दिवस जांभोरी मैदान वरळी या ठिकाणी आपण हा महोत्सव घेतलेला आहे. आणि हा महोत्सव घेत असताना महाराष्ट्रातल्या सहा विभागातून हे सहा संयुक्त महाराष्ट्राचे रथ, महाराष्ट्रातील संपूर्ण पवित्र नद्यांचं पाणी, आमच्या शिवछत्रपतींच्या गडकोट किल्ल्यांची माती, अशा पद्धतीने या दोन कलशामध्ये आपण मुंबईला नेणार आहोत. मित्रांनो, हे करीत असताना पंचवीस तारखेला कोल्हापूरला पन्हाळगड, पन्हाळा, पन्हाळ्यावरून आपले मंत्री हसन मुश्रीफांच्या हस्ते या कलशाची सुरुवात झाली. तिथं फक्त आपण गडकोट आणि नद्याच नाही, ज्यांनी ज्यांनी स्वराज्याची निर्मिती करताना बलिदान दिलंय तिथं जीवा काशिदांची पन्हाळ्याच्या पायथ्याला आपण गेला असाल तर समाधी आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा हा इतिहास आपण ऐकलेला आहे. रथ तिथून निघाल्यावर जीवा काशिदांच्या समाधीला अभिवादन केलं. तदनंतर सातारा जिल्ह्यामध्ये यशवंतराव चव्हाणांचा त्रिवेणी संगमावर जे स्मारक आहे त्याला अभिवादन करेल. ज्या देवता देवराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांचा जन्म झाला तिथं हा रथ जाऊन आलेला आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये वसंतदादा पाटलांचं पद्माळे जे जन्मगाव आहे त्या जन्मगावात हा रथ, म्हणजे ज्यांनी ज्यांनी स्वतंत्र सैनिकांनी बलिदान केलं त्यांना अभिवादन, पवित्र नद्यांचं पाणी, गडकोटाची माती, हे सगळं घेऊन आपण मुंबईच्या दिशेला जाणार आहोत. तिथं जाऊन आपण काय करणार आहोत? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या निर्मितीपासून आजपर्यंतचे वीस मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु जे हयात आहेत अशा हयात सगळ्या मुख्यमंत्र्यांना आपण त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि त्यांचा गौरव करणार आहे. दुर्दैवानं ज्यांचं निधन झालेलं आहे त्यांच्या घरी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. कला क्षेत्रामध्ये ज्यांनी कला आणि साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी मोलाचं योगदान दिलं, सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, दारा भवाळकर, ज्ञानपीठ पारितोषिक विजेते भालचंद्र नेवाडे, कामगार क्षेत्रात उभं आयुष्य घालवलं ते बाबा आढाव, असे अनेक मान्यवर महान विभूती ज्यांची महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये साथ आहे, अशा सर्वच लोकांचा आपण सन्मान करणार आहोत. चारही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची खाद्य संस्कृती आहे. कोकणातले मासवडे असतील, कोल्हापूरचा पांढरा तांबडा रस्सा असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं हे असेल, मराठवाड्यातलं जेवण असेल, विदर्भातला ठेचा असेल, जळगावचं वांग्याचं भरीत असेल, हा खाद्य महोत्सव तिथं घेतलेला आहे खाद्य संस्कृती म्हणून. बारा हजार स्क्वेअर फुटाचं एक मोठं दालन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि हा संपूर्ण इतिहास आपण त्या दालनात चित्रित केलेला आहे. पक्षाच्या वतीनं आम्ही ही विनंती तुम्हाला करायला आलोय की चारही दिवसापैकी कुठलाही एक दिवस आपण त्या ठिकाणी जा. अगदी मोठमोठे कार्यक्रम, अवधूत गुप्त्यांचा कार्यक्रम तिथं आहे, जुईली जी हे आहे तिचा तो कार्यक्रम त्या ठिकाणी आहे, सगळ्या मोठमोठ्या गायकांचं तिथं आपण महाराष्ट्रीयन जे केलंय तिथं कार्यक्रम आहे. असे अनेक कार्यक्रमाची रेलचल आपण या चार दिवसात करणार आहोत. म्हणजे उद्या आम्ही केसरीवाड्यामधून आज रात्री इथून आम्ही हडपसर विधानसभा मतदारसंघात जाणार आहोत. तिथून महात्मा फुलेंच्या वाड्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करणार आहेत. तदनंतर छत्रपती शिवरायां ज्या लाल महालामध्ये जिजाऊंनी शिवरायांना घडवलं त्या लाल महालाला वंदन करणार आहोत. आणि रात्री पुण्यामध्ये हा मुक्काम आहे. उद्या सकाळी लोकमान्य टिळकांच्या केसरीवाड्यामध्ये जाणार आहोत आपला रथ. त्या ठिकाणी आपले विधान परिषद विधानसभेचे नुकतेच झालेले अध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या शुभ हस्ते लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला हार घालणार आहोत. तदनंतर तो रथ कासारवाडी मार्गे भोसरीला जाणार आहे. भोसरी या ठिकाणी जुन्नर ज्या ठिकाणी शिव शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणचा मातीचा कलश आणि शिवनेरीवरचा पाण्याचा कलश आपले माजी आमदार अतुल बेनके घेऊन येणार आहेत. खेडमधून दिलीप मोहिते इंद्रायणी नदी जिथं ज्ञानेश्वर महाराजांनी एवढं मोठं महान कार्य संप्रदाय क्षेत्रात केलं, देहूचं हे केलं, त्या ठिकाणचं पाणी त्या ठिकाणी खेडची मंडळी घेऊन येणार आहेत. आज जसं या ठिकाणी संतोष घोरपडे आणि वेल्ह्याची मंडळी राजगड आणि रायरेश्वराची माती आणि पाणी घेऊन या ठिकाणी आली, तसंच त्या ठिकाणी उद्या पुण्यात सिंहगडावरची माती खडकवासला मतदारसंघातले सगळे लोक सिंहगडावरील मातीचा कलश घेऊन त्या ठिकाणी येणार आहे. आपल्या पुणे जिल्ह्याला या कार्यक्रमामध्ये विशेष महत्व आहे. पुण्यामध्ये चार महत्वाचे किल्ले आहेत. शिवनेरीवर शिवछत्रपतींचा जन्म झाला, पुरंदरवर संभाजीराजांचा जन्म झाला, राजगड ही छत्रपतींची पहिली राजधानी, रायरेश्वर जिथं स्वराज्याची शपथ घेतली. नद्यांच्या बाबतीत सुद्धा इंद्रायणी, भीमा, भामा, करा, नीरा अनेक पवित्र नद्या आपल्याकडे आहेत. ज्ञानेश्वर महाराजांचं आळंदी आणि तुकाराम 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 महाराजांचं देव, संत सोपान काकांच्या मंदिराचं आपण सगळे दर्शन घेऊन या ठिकाणी आलेलो. एवढं सगळं पुणे जिल्ह्यात आहे. ही संस्कृती तिथं गेल्यावर सगळ्यांचा उल्लेख होणार आहे की या कलशामध्ये कोणकोणत्या नद्याचं पाणी आहे, पलीकडच्या मृदा कलशामध्ये कोणकोणत्या गडेकोट्याची किल्ल्याच्या मातीचं माती आहे, हे सगळं त्या ठिकाणी त्या दालनामध्ये मांडलं जाणार आहे. इथं आलं की भाई तेच नोटिंग करत बसतं, गाडीत बसले की त्यांचं नोटिंग सुरू होईल की काय कुणी आणलंय आणि काय कुणी आणलंय, आणि ते लगेच मुंबईला कळवलं जातं आपलं आणि त्या ठिकाणी त्याची नोंद होती. अशा प्रकारे हा खूप मोठा कार्यक्रम आहे आणि आपण पहिल्या दिवशी कोल्हापूर, दुसऱ्या दिवशी सांगली, तिसरा दिवस सातारा, चौथा दिवस सोलापूर, आज सकाळपासून आपला पुणे जिल्हा, उद्या पुन्हा प्रवेश पुणे जिल्हा आणि एक तारखेला रायगड जिल्ह्यातून बारा वाजता हा रथ, महाराष्ट्रातले साही रथ सहा विभागातून आलेले हे सगळे हुतात्मा स्मारका स्मारकामध्ये येणार आहे. ज्या एकशे पाच हुतात्म्याने संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी बलिदान केलेलं आहे त्या ठिकाणी आपले नेते अजितदादा, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी सगळेच मान्यवर हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. आणि तिथून शोभायात्रेने आपण जांभोरी मैदान या ठिकाणी जाणार आहोत. ते वरळीला आहे. त्या ठिकाणी मी तुम्हाला पाचला सांगितलं, पण सहा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. अजितदादांच्या हस्ते आणि या सगळ्या नेते मंडळींच्या हस्ते या कलशांचं पूजन होणार आहे आणि मग कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. दररोज सहा हजार लोक अगदी आरामशीर बसून हा कार्यक्रम कुठलीही असुविधा होणार नाही अशा पद्धतीने पाहतील, अशा प्रकारची व्यवस्था महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, आपण कुठलाही एक दिवस निवडा आणि या पक्षाने घेतलेल्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. आज रक्त ऊन आहे, आम्ही सगळ्यांना कळवलं आणि अगदी इंदापूर पासून बारामतीपासून सगळीच मंडळी जेजुरीतही छान, म्हणजे पुरंदरवाल्यांना संकल्पना अशी होती की काल रात्री आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या बॉर्डरवर आमच्या इंदापूरकरांनी रथाचं स्वागत केलं. सकाळी शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजांची गडी इंदापूरमध्ये आहे, त्या गडीवर जाऊन आम्ही गडीच्या मातीचा कलश घेतला आणि नीरा भीमाचा संगमावरील पाण्याचा कलश घेतला आणि इंदापूरहून सुरुवात केली. आणि मग बारामतीची मंडळी छत्रपती कारखान्यावर त्यांच्या बॉर्डरवर आली, तुम्ही मंडळी जेजुरीमध्ये आला, सासवडमध्ये. आता मी हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या लोकांना भेकराईनगर, म्हणजे आता इथून परत सर देवाच्या उरुळीच्या तिथं स्वागत आहे, भेकराई नगरमध्ये स्वागत आहे. आणि मग हडपसर मतदारसंघ चालू झाल्यानंतर हडपसरचे आमदार तिथं स्वागताला येणार आहे. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी भैरोबा नाल्यापर्यंत स्वागत करायचं आहे. भैरोबा नाल्यापासून आपल्या कॅन्टोन्मेंट मतदारसंघातले लोक येणार आहेत. आतमध्ये कसबा शेवट जिथं आपला लाल महल आहे, लाल महल आणि त्या त्या ठिकाणी कसबा मतदारसंघातले दीपक मानकर आणि सगळे स्वागताला थांबणार आहेत. अशा प्रकारे आपण आजचं आयोजन केलेलं आहे. मी तुम्हा सगळ्यांचं पक्षाच्या वतीनं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. यानंतर आपले माजी.